नावं मला माहीत नाहीत, पण हे नर्सरीमधनंच आणलेलं आहे. हा चिनी गुलाब आणि हे आहे ते छोटं व्हाईट कलरचे फुलं येतात. हे नर्सरीतनंच आणलं होतं रोप. हे चिनी गुलाब केशरी, हे पण मस्त येतं. हे पण काय असं फांदी जरी कट करून लावलं तर हे खूप डेरेदार मस्त येतं. हे ह्याला काटे असतात. हे तेवढेच मी आणलं एक. चाकूरला आम्ही फिरायला गेलतो ना, तिथनं त्या गार्डनमधनं आणलं हे. हे कमळासारखं होतं, पूर्ण गच्च भरतं, कमळासारखंच होतं पूर्ण. हे आळूचे पानं आहेत ना, पण ते ओरिजिनल नाहीत हे आळूचे पानं, हे असंच आहे शोसाठी. आणि हे गवत शोसाठी. हे बघा, हे हे तुम्ही जे घरात लावले ना, हे हे मी असं तेलाच्या डब्यात लावलं. हे हे ते राणीने दिलेलं, फुटतं का नाही काय माहीत नाही, पण ते लावलंय असं तेलाच्या डब्यात. हे एक मस्त कलर येतो. हे लटकणाऱ्या कुंड्या पाहिजे त्याला. मी तेलाच्या डब्यात लावलंय असंच. हे हे चिनी गुलाब, सर्व कलर आहेत चिनी गुलाबाचे. हे मुतखडा झाल्यानंतर हे पितात ना पाणी, ह्याचं पान खातात. हे कृष्णासाठी आम्ही आणलं होतं तिथं पंढरपूरच्या पुढं हे रोप मिळालं होतं. ही राणीने दिलेलं शाहूच्यातलं रोप. ही मनी प्लांट, हे पण शोसाठीच आहे. हे पण ह्याची पण कांडीच येते, जस्ट लावलेलं आहे हे, काल परवाच लावलंय, छान फुटलं हे पण. हे शाहूच्यातलं सगळे तेलाचे डबे आहेत बघा.
ओव्याचं, चिनी गुलाब, वेगवेगळे कलर. ह्याला काय नाव येत नाही मला, हे शोचच आहे. हे कमळासारखं दिसतं, असं लटकणाऱ्या कुंड्या पाहिजेत. हे हे चिनी गुलाब, हे पण फुलं गच्च भरतं हे फुलानं. ह्याचं बी ठेवती, जास्वंदीसारखंच आहे, छोट्या जरी कुंड्यात लावलं तर हे येते, ह्याचं बीच येतं. नावं एवढे काही माहीत नाहीत मला, पण मी असंच कुणाच्यातनं पण घरातनं, ज्यांच्या घरी असतात ना त्यांच्यातनं आणलेलं आहे. हे बघा, हे चिनी गुलाब वेगवेगळ्या प्रकारचे, हे पण मस्त येतं बघा. हे कांडीची येते ह्याची. हे बघा, ह्याला पण काय म्हणतात काय माहिती. भरपूर आहेत माझ्याकडे झाडं, पण असे तेलाचे डबे वगैरे यूज करते. असे कुंड्या असं वरती ठेवलं का मांजर ठेवतच नाही, पाडतेच खाली. 4-5 कुंड्या माझ्या फोडल्या. हे बघा, हे पण रेडीमेडच आणलं होतं. हे रेडीमेडच आणलेलं आहे. हे चिनी गुलाब व्हाईट आणि हा पिंकवाला, पिंक पण नाही, वेगळाच आहे कलर, शेड वेगळे वेगळे येतात. हे अजून लावायचे तेलाचे डबे कट करून ठेवलेत. आणखीन कुठनं रोप मिळालं की लावत असती.